चालू आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर आज बारा तारीख आहे, बारावा महिना आहे आणि बाराच वाजता आपल्याला बच्चू भाऊ यांनी आदेश दिला होता की राज्यातील जेवढे छत्तीस जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन आंदोलन करा आणि या आंदोलनाला जे शासन शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करावा या मागणीसाठी आपल्याला आपण इथे आंदोलन करत आहे. आपण वेगळं काही सरकारकडे मागत नाही, शासनाकडे जे शासन निर्णय आहे, जे दिव्यांग हक्क कायद्याने आपल्याला जे दिलेलं आहे तेच आपण इथे मागत आहे.
प्रहार दिव्यांग क्रांती संस्था आंदोलन संघटना राज्यातील दिव्यांग बांधवांच्या हक्कासाठी सातत्यानं काम करत आहे. शासनाकडे आपल्या मूलभूत मागण्यांच्या सातत्याने पाठपुरावा करीत आहे. मागणीकडे दुर्लक्ष करीत असल्याचं निषेधार्थ बच्चू कडू यांच्या आदेशाने बारा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता एकाच वेळी महाराष्ट्रात सर्व छत्तीस जिल्हाधिकारी कार्यालयांवर भव्य आंदोलन करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं शासन निर्णयानुसार आमदार खासदार निधी दिव्यांगांसाठी नियमितपणे दरवर्षी खर्च करावा. शासन निर्णयानुसार दिव्यांगांसाठी असलेल्या पालकमंत्री, जिल्हाधिकारी व आमदार यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा व तालुका समित्या तात्काळ स्थापन कराव्या. सर्व दिव्यांगांना एक समान अडीच हजार मासिक पेन्शन लागू करावी. जिल्हा नियोजन निधीतील एक टक्के रक्कम दिव्यांग विकासासाठी काटेकोरपणे वापरावी. भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी एक गुंठा जागा द्यावी, हे धर्मेंद्र सातव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगण्यात आलं. प्रहार दिव्यांग संघटनेचे राज्याध्यक्ष धर्मेंद्र सातव, प्रहार अपंग क्रांती आंदोलन पुणे जिल्हा अध्यक्ष अनिता कदम, सुप्रिया लोखंडे, शहराध्यक्ष विष्णुपंत गुंडाळ, छाया थिगळे, दत्ता भालेकर, बापू धुमाळ, सुभाष अण्णा दिवेकर, सुरेश जगताप, जिल्हाध्यक्ष ज्योती हिवरे, ज्योती टोपे, नारायण नवले, जिल्हा संघटक भास्कर गवारे, अनंतराव गायकवाड, शरद जाधव, काशीनाथ मोरे, अनिल फरगडे, सचिन ओहोळ, बाळू काळभोर, हनुमंत कलवडे, विशाल भांबुरे, सागर ठाणगे, अमोल शेरेकर, सुनंदा बामणे, भिवाजी गायकवाड, राजेंद्र शिंगारे, जयेश ओव्हाळ, जनसंपर्क प्रमुख राजेंद्र जोगदंड, किशोर मोरे, अविनाश गायकवाड, मनोहर शिंदे, बिपिन भोसले आदी दिव्यांग उपस्थित होते. आंदोलन यशस्वी होण्यासाठी अनिता कदम, सुप्रिया लोखंडे, विष्णू गुंडाळ यांनी प्रयत्न केले.
शासन निर्णयाची अंमलबजावणी करावं या मागणीसाठी महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये बारा बारा तारखेला आणि दुपारी बारा वाजता ऑल महाराष्ट्रात हे आंदोलन चालू आहे. मागण्या सिंपल आहे, जे शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करावं या मागणीसाठी. विशेषतः जे आमदार फंड आहे, खासदार फंड आहे, हा दिव्यांगांसाठी जो पाच टक्के निधी असतो त्यांच्या फंडातील तो कुठलाही लोकप्रतिनिधी आमदार साहेब आणि खासदार साहेब पुणे जिल्ह्यातली खर्च करत नाही, त्यांनी तो दिव्यांगांच्या कल्याणाकरता खर्च करावा ही एक प्रमुख मागणी आहे. जे भूमिहीन बेघर दिव्यांग आहेत पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यामध्ये त्यांना राहण्यासाठी एक गुंठा जागा द्यावी राहण्यासाठी, हा एक प्रमुख मागणी आहे. आणि जिल्हा नियोजन समितीचा जो एक टक्का निधी आहे तो दिव्यांगावर खर्च करावा या ही एक मागणी आहे. आणि शासन स्तरावर ज्या समिती आहेत म्हणजे शासनाच्या ज्या योजना आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने पालकमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती जिल्हा लेवलची आहे, तालुका स्तरावर आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखालच्या समिती आहेत, परंतु ह्या समिती स्थापनच झालेल्या नाही. कारण ह्या समिती स्थापन न झाल्यामुळं जिल्ह्यात आणि तालुक्यामध्ये दिव्यांगांचा योजना दिव्यांगांना मिळतात का नाही हे शासन दरबारी कुणाला कळायलाच मार्ग नाही. आणि दिव्यांग बांधव मात्र सरकारी योजनापासून वंचित राहत असल्यामुळं संतप्त झालेल्या दिव्यांग बांधवांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आपलं आंदोलन करून रोष व्यक्त करत आहे. त्या भाव त्या दिव्यांगांच्या अशा भावना आहेत की त्यांना सरकारने जाहीर केल्याप्रमाणे अडीच हजार पेन्शन मिळत नाहीये आणि काही लोक उघड्यावर राहतात, त्यांना स्वतःचं घरदार नाहीये, ते लोक ज्यांना रोजगार नाहीये, अशी जी लोक आहेत की ज्यांच्याकडे रोजगारही नाही, राहायला निवाराही नाही आणि शासकीय योजनापासूनही वंचित राहत असल्यामुळं इथं ते दहा अकरा बारा वाजल्यापासून जे आंदोलन करतात त्याकडे लक्ष शास प्रशासनाकडून देत नसल्यामुळे संतप्त झालेल्या काही दिव्यांगांनी रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्या रस्ता अडवून त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
आज गेली एक वर्ष होऊन गेलेला आहे. वारंवार आम्ही आंदो दिव्यांगांच्या हितास्तव आणि दिव्यांगांसाठी जे अडचणी निर्माण आहेत त्या सोडवण्यासाठी वारंवार कलेक्टर साहेबांना निवेदनं देऊन आणि त्यांच्याशी वारंवार चर्चा करूनही दिव्यांगांना न्याय भेटत नाहीये. हा जो कायदा आहे एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा तीन टक्के निधी खर्च करायचा, त्याच्यानंतर त्याच्या सुधारणा होऊन आज पाच टक्के निधी खर्च करायचा आहे. परंतु शासन निर्णय असून सुद्धा त्या शासन निर्णयाची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जात नाही या प्रशासनाकडून. दिव्यांगांना अडीच हजार रुपये पेन्शन झाले ती फक्त कागदावरच आहे, म्हणजे त्याची सुद्धा अंमलबजावणी होत नाही. तर हा दिव्यांगांवरती अन्याय होतोय. म्हणजे ज्याचा उदरनिर्वाह अडीच हजाराच्या पगारातून होतोय तर त्याला ते पूर्वी भेटत नव्हतं सहा सहा महिने, आता भेटतंय. तर आता दोन महिने झाले की त्या दिव्यांगांना ती पेन्शन भेटत नाहीये, त्याचाही प्रशासन तात्काळतेने आणि दखल घेत नाहीये. म्हणजे दिव्यांगांनी नुसतं कायद्यावरती लिहिलंय, दोन हजार सोळाचा कायदा जो म्हणतोय सर्व समान हक्क, पण त्या कायद्यामध्ये ही योजना फक्त म्हणजे दिव्यांगांची नुसती भरपंटी आणि समाजामध्ये त्यांचे हाल चालू आहे, त्यांना कुठलाही न्याय भेटत नाही आणि त्यांच्यावरती अमानुष अत्याचार आणि अडचणींचा सामोरं त्यांना करावा लागतोय.
पाटील, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना पुणे शहर अध्यक्ष. आज पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील सर्व दिव्यांग बंधू भगिनी त्यांच्या न्याय हक्कासाठी आज या उन्हातान्हामध्ये बारा वाजल्यापासून त्यांच्या हक्कासाठी या शासनाकडे न्याय मागतात.
तरी पण या शासनाला या दिव्यांगांची दया येत नाही. आमच्या सर्वात महत्वाच्या मागण्या अशा आहेत की या आमदार खासदाराला जो निधी मिळतो तो निधी दिव्यांगांना समप्रमाणात वाटण्यात यावा. मला तर वाटतं कुठलाही आमदार खासदार हा निधी वाटत नाही, कारण का तर दुसरी कामं निघाल्यानंतर त्यांना टक्केवारी मिळते, पण इथं दिव्यांगांकडून एक रुपया मिळणार नाही. म्हणून प्रत्येक आमदार खासदार हे लोकप्रतिनिधी आहेत, आम्हाला निवडून गोड गोड आश्वासन देतात पण कुठलाही निधी खर्च करत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आमचे दिव्यांग बंधू भगिनी बेघर आहेत. शासनाचा जी आर आहे का प्रत्येक दिव्यांगाला एक गुंठा जागा घर बांधण्यासाठी द्यावी, त्याची सुद्धा दखल घेत नाही. त्यानंतर दोन महिने झाले शासनाने जी आर आलेला अडीच हजार रुपये पेन्शनचा, परंतु शासनाने आमच्यातच भांडणं लावलेली आहे. काही दिव्यांगांना दीड हजार आले, काहींना अडीच हजार आले. तरी मला शासनाला विनंती करायची, विशेष करून जो शब्दाला पक्का आहे अजित दादा, त्यांच्याकडे अर्थ खाते हे मोठी टिमकी मिरवतात का माझ्याकडे तिजोरी चावा, माझ्याकडे तिजोरी चावा, पण तिजोरी चावा हे त्यांच्या दलालांसाठी, आमच्या गोरगरीब दिव्यांगासाठी नाही. तर आमच्या या मागण्यांचा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथभाई शिंदे साहेब, माननीय अजित दादा यांना विनंती आहे, आमच्या दिव्यांग बंधूंना न्याय द्यावा अशी मी विनंती करतो.
जाधव, पुणे पुणे जिल्हा संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. आजच्याला भाऊंच्या आदेशानुसार आम्ही जिल्हाधिकारी इथं आंदोलन घेतलं होतं, कारण आमचं शासनाने नियमाप्रमाणे फक्त म्हणायला दोन हजार अडीच हजार पेन्शन केली, पण ते खाते कोणाचे आले नाही. कारण ह्याला कारण एकच आहे की अजितदादाच्या मुलासारख्या मुलांनी ते पैसे खातं अजितदादा खातं आहे पैशाचं, पण ते खातं दिव्यांगासाठी न वापर त्यांनी स्वतःच्या मुलाकडे पैसे देऊन स्वतःला जमीन घ्यायसाठी त्यांचे पैसे आहेत, पण दिव्यांगांच्या खात्यात पैसे टाकायला अजितदादा सारख्या माणसाकडे पैसे नाहीत. म्हणून अजितदादा पवारांना आमचं एक म्हणणे, दादा तुम्ही आमचे पालक नाही, तुम्ही आमचे बाप आहेत, मग आम्ही पुणे जिल्ह्याच्या लोकांनी तुमच्याकडे दात नाही मागायची तर दुसऱ्या पालकमंत्र्याकडे जायचं का? हे तुम्हाला विनंती नसेल तुम्हाला जमत तर तुम्ही अर्थ खात्याचा राजीनामा द्या, पदाचा राजीनामा देऊन ना खाली बसवते ना आमच्या बच्चूभाऊ सारख्या कार्यकर्त्याला ना तिथं ते खातं त्यांच्याकडे द्यावा, ती कसं खातं चालवतात हे त्यांच्याहून शिकावा. हे अजितदादाला थोडी लाज नाही तर सरगम वाचली पाहिजे की आपल्या पोराच्या नावावर आपण गुंठ नाही तर दहा दहा एकर वीस वीस एकर जमीन देतो, पण दिव्यांगांना द्यायला तुम्हाला एक गुंठा द्यायचं मला तुमच्या जीवावर येतं.